वरिष्ठांच्या आदेशानुसार युती होणार की स्वबळावर लढणार, बैठकीत ठरणार. भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे, भाजपचे माजी नगराध्यक्ष राजेश राऊत संभाजीनगरच्या बैठकीसाठी रवाना. दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांवर स्थानिक स्वराज्य निवडणुका येऊन ठेपल्या असून जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समिती या निवडणुकीत स्वबळावर लढणार की युती होणार या बैठकीला ठरणार असल्याची माहिती भाजपचे महानगर अध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी दिली आहे. संभाजीनगर येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थितीत बैठक होणार आहे. या बैठकीत स्वबळावर लढणार की युती होणार या बैठकीत ठरणार असल्याचे दानवे म्हणाले.
आबा, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुकीला अ, युती होण्याची शक्यता आहे का? युती होणार का?
महानगरपालिका, पंचायत समिती या जिल्हा परिषदेच्या आगामी काळात निवडणुका होणार आहे. भारतीय जनता पार्टीची आज संभाजीनगर येथे व्यापक बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये निर्णय ठरेल. जो निर्णय वरिष्ठ करतील त्या पद्धतीनं आम्ही जिल्ह्याच्या लेवलच्या युतीच्या संदर्भानं आम्ही चर्चा करू. वरिष्ठांचे आदेश असेल तर युती त्या ठिकाणी होईल, वरिष्ठ पदाधिकारी त्या ठिकाणी ठरवतील.